हॅलो फ्युचर डॉक्टर, जसं काल तुम्ही बघितलं आहे, अं, काल एक स्टेट मेरिट लिस्ट आलेली आहे. त्याच्यानुसार बऱ्याच मुलांना अंदाज आलेले आहेत आपला कॅटेगरीचा रँक किती आहे किंवा मग आपण कुठे बसत आहोत, एम बी बी एसला बसतोय किंवा मग बी एम एसला. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक काल नोटीस आलेलं होतं, संध्याकाळी बऱ्याच उशिरा आलेलं होतं, ते म्हणजे सीट मॅट्रिक्सचं आलेलं आहे. सीट मॅट्रिक्सवरून बऱ्यापैकी गोष्टी आपल्याला आत्ता क्लिअर झालेल्या आहेत. त्या म्हणजे कशा, महाराष्ट्रामध्ये किती एकूण सीट आहेत, गव्हर्नमेंटला किती आहेत, प्रायव्हेटला किती आहेत, हे सगळ्याचं कॅल्क्युलेशन काल त्यांनी दिलेलं आहे. तर त्याचंच आपण थोडीशी इन्फॉर्मेशन आज आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये टोटल सीट जर आपण बघितल्या, आठ हजार दोनशे वीस एवढ्या एम बी बी एसच्या सीट आहेत. त्या टोटल सीट आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट या दोन्ही तुम्हाला सीट तिथे दिसतील. मग त्यात पी डब्ल्यू डी असो, प्रत्येक कॅटेगरीचा पर्सन या आठ हजार दोनशे वीस एवढ्या सीटमध्ये बसत असतो. तर आज आपण प्रायव्हेट कॉलेजला कॅटेगरीनुसार किती सीट्स आहेत, मॅनेजमेंटला किती आहेत, मुलांना किती सीट आहेत, मुलींना किती सीट आहे, याच्याविषयी आज आपण सांगणार आहोत. महाराष्ट्रामध्ये टोटल प्रायव्हेट कॉलेजला जर बघितले तीन हजार एकशे सत्तर एवढे सीट आहेत. बावीस कॉलेजेस आहेत प्रायव्हेटची महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यामध्ये तीन हजार एकशे सत्तर एवढे सीट आहेत. त्याच्यामध्ये दोन हजार तीनशे एकसष्ट एवढे सीट हे मुलांसाठी दिलेले आहेत आणि मुलींसाठी आठशे नऊ एवढे सीट तुम्ही गव्हर्नमेंटने दिलेले आहेत. त्यात पण कसं आहे, दोन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव एवढा मेरिटच्या सीट्स आहेत आणि चारशे बहात्तर एवढ्या मॅनेजमेंटच्या सीट आहेत. म्हणजे तुम्ही बघत असाल फक्त दोन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव एवढेच मेरिटला मुलं बसू शकतात प्रायव्हेटमध्ये टोटल जर आपण बघितलं. आता त्याच्यामध्ये आपण डिवाइड कसं केलेलं आहे कॅटेगरीनुसार, कुठल्या कॅटेगरीला किती सीट्स आहेत, मुलांना किती सीट्स आहेत, मुलींना किती आहे, त्याच्याविषयी सगळी इन्फॉर्मेशन आपण पुढच्या याच्यामध्ये घेत आहोत. एस सी कॅटेगरीला जर बघितलं तर एकशे सदोतीस सीट ह्या मुलांसाठी आहेत आणि मुलींना फक्त एकोणसाठ सीट आहेत एस सी या कॅटेगरीला. टोटल एकशे शहाण्णव सीट महाराष्ट्रामध्ये एस सी कॅटेगरीला आहेत. प्रायव्हेट कॉलेजचं आपण इन्फॉर्मेशन देत आहोत. त्यानंतर एस टी कॅटेगरी जी आहे त्याच्यामध्ये चौऱ्याहत्तर सीट ह्या मुलांसाठी आहेत आणि बत्तीस सीट या मुलींसाठी आहे एस टी कॅटेगरीमध्ये. एकशे सहा सीट टोटल प्रायव्हेट कॉलेजला आहेत एस टी या कॅटेगरीसाठी. त्यानंतर विजे या कॅटेगरीला तीस सीट या मुलांच्या आहेत, चौदा सीट या मुलींच्या आहेत. टोटल चव्वेचाळीस सीट विजे या कॅटेगरीला आहेत. त्यानंतर एन टी वन या कॅटेगरीला सत्तावीस सीट या मुलांच्या आहेत, अकरा सीट या मुलींच्या आहेत. टोटल अडोतीस सीट या कॅटेगरीसाठी महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजला आहेत. त्यानंतर एन टी टू या कॅटेगरीसाठी सदोतीस सीट हे मुलांसाठी आहेत, सोळा सीट या मुलींसाठी आहे. टोटल त्रेपन्न सीट एन टी टू या कॅटेगरीसाठी आहे. त्यानंतर एट एन टी थ्री या कॅटेगरीला एकवीस सीट ह्या मुलांच्या आहेत, नऊ सीट फक्त मुलींसाठी आहेत. टोटल तीस सीट एन टी थ्री या कॅटेगरीसाठी आहे. त्यानंतर जरा जास्त सीट म्हणूयात आपण, ओबीसी या कॅटेगरीला दोनशे एक हे मुलांसाठी सीट्स आहेत, मुलींसाठी एटी सिक्स एवढ्या सीट्स आहेत. टोटल जर आपण बघितलं दोनशे सत्याऐंशी सीट टोटल ओबीसी या कॅटेगरीमध्ये आहेत.
त्यानंतर एस सी बी सी या कॅटेगरीला दोनशे एकवीस एवढ्या सीट मुलांसाठी आहेत, मुलींसाठी शहाण्णव एवढ्या सीट आहेत. टोटल जर आपण बघितलं तर तीनशे सतरा एवढ्या सीट एस सी बी सी या कॅटेगरीसाठी आहेत. आणि सगळ्यात जास्त जर सीट कुठल्या कॅटेगरीला असतील तर त्या ओपन कॅटेगरीला, कारण त्या कॅटेगरीला बेनिफिट कुठलं मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या सीट सगळ्यात जास्त आहेत. मुलांना एक हजार एकशे एक्केचाळीस एवढ्या मुलांना सीट आहेत, मुलींना चारशे शहाऐंशी एवढ्या सीट्स आहेत. टोटल जर आपण बघितलं तर एक हजार सहाशे सत्तावीस एवढ्या ओपन कॅटेगरीसाठी सीट आहेत. हे फक्त आपण प्रायव्हेट कॉलेजला आपण बघत आहोत. आता याच्यावरून तुम्हाला एस एम एल वरून सुद्धा अंदाज येईल की आपल्याला सीट किती आहेत, आपला कॅटेगरी रँक किती आहे. त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल आपल्याला एमबीबीएस ला ऍडमिशन मिळतंय की नाही मिळत. ओव्हरऑल जर आपण बघितलं म्हणजे छोटीशी आपण इन्फॉर्मेशन देऊयात. टोटल जर आपण गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटच्या जर सीट बघितल्या तर आठ हजार दोनशे वीस एवढ्या टोटल सीट आहेत. तुमचा कॅटेगरीनुसार रँक काय बसतोय, आठ साडेआठ हजाराच्या आतमध्ये जर तुमचा रँक असेल तर तुम्ही टोटली सेफ झोनमध्ये आहात. पण आठ हजाराच्या पुढे जर तुमचा रँक असेल तर तुम्ही बाहेरच्या स्टेटचं ऑप्शन ठेवा, वर्ष स्वतःचं वाया घालू नका. हे सारखं आम्ही सांगत असतो, कारण वर्ष वाया घालवू नका हे खूप वेळा सांगून झालेलं आहे. बाहेरच्या कुठल्याही स्टेटचं जर तुम्हाला काउन्सिलिंग करायचं आहे किंवा मग मॅनेजमेंटमधून जरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, मॅनेजमेंटच्या टोटल आपल्याकडे चारशे बहात्तर सीट्स आहेत, त्याच्यामध्ये जरी तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकताय. आणि अजून एक महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही सीट मॅट्रिक व्यवस्थित बघत असाल त्यावेळेस तिथे ई डब्ल्यू एस प्रायव्हेट कॉलेजला कुठलाही कोटा ठेवलेला नाहीये गव्हर्नमेंट. म्हणजे याचा अर्थ असा आहे ई डब्ल्यू एसच्या सीट ह्या त्यांनी एस सी बी सीमध्ये कन्वर्ट केलेल्या आहेत. ई डब्ल्यू एस झालं, पी डब्ल्यू डी झालं, डिफेन्स झालं, हिली एरिया किंवा मग ऑर्फन, हे जे सीट आहेत ना हे फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला यांचे सीट आहेत. प्रायव्हेटमध्ये यांच्यासाठी कुठलाच कोटा नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. बऱ्याच पॅरेंट्सचे फोन आले सकाळी की ई डब्ल्यू एससाठी कोणता कोटा प्रायव्हेटमध्ये दिलेला नाहीये, तर तो दिलेला नाहीये. तुम्ही एकतर ओपनमधून, क्लिअर ओपनमधून तुम्ही जाऊ शकताय. पण त्याचा पण बेनिफिट असा असेल की ओपनमधून जेव्हा जाताय तेव्हा सीट मिळण्याचे चान्सेस तुमचे जास्त असतात. फक्त त्याचा ड्रॉबॅक हा असा असेल की तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट कुठलं मिळणार नाही. जरी तुम्हाला ओपनमधून सीट मिळालं तर ऍडमिशन घ्या, कुठलं सीट हातातून जाऊ देऊ नका, एवढंच सांगू शकते मी. आणि बाकीची सगळी डिटेल्स तुम्हाला आमच्या पेड ग्रुपला किंवा मग व्हॉट्सअप जो आमचा ग्रुप आहे तो व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तुम्ही तिथे तो जॉईन करू शकता व्हॉट्सअप ग्रुप, त्याच्यावर पण तुम्हाला बरीच इन्फॉर्मेशन मिळत राहते. So thank you.